Good morning everyone. चला पटापट पटापट जॉईन व्हा. Welcome all. आवाज क्लिअर? जस्ट चेक करू द्या, लगेच सुरुवात करूया लेक्चरला. किंचित किंचित इश्यू आहे. चला तर welcome all Winsdom IAS Academy YouTube channel. मी डॉक्टर स्वरश्री गायकवाड तुम्हा सर्वांचं इथे स्वागत करते आहे. आणि आजचा आपला जो सेशन आहे त्याचं नाव आहे heating effect of electric current. तुम्हाला या इमेजमधून दिसलंच असेल. ओके, बल्ब आहे आणि बल्बमध्ये ते टंगस्टनची फिलामेंट ती चमकते आहे आणि त्यातून गरमपणा निर्माण होतो. तर हे म्हणजे एक्झॅक्टली काय, त्या सगळ्या गोष्टींची माहिती आत्ताच्या आपण या लेक्चरमध्ये घेतो आहे. ओके, पण लेक्चरला जाण्याच्या पूर्वी काही महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या सांगते आणि लगेचच पुढे जाऊया. MPSC combine परीक्षा गट ब आणि गट क यासाठी आपली शिखर बॅच जी आहे ती चालू आहे.
पूर्ण पूर्ण लेक्चर्स त्यामध्ये रेडी झालेले आहे. माझे नियर अबाउट 50+ लेक्चर सायन्सचे त्यामध्ये झालेले आहेत आणि ही बॅच फक्त आणि फक्त 499 रुपयामध्ये. ओके, फक्त 499 रुपयामध्ये ही बॅच अवेलेबल आहे. या बॅचमध्ये सगळे जे एज्युकेटर्स आहेत त्यांचे वेगवेगळे विषय प्रत्येकाने पूर्ण केलेले आहेत, तर डेफिनेटली ह्या बॅचला जॉईन व्हा. आज याची प्राइस 499 आहे, ऑफर प्राइस आहे ही, डेफिनेटली ही वाढेल. ओके, म्हणून आजच बॅच घेऊन ठेवायचा प्रयत्न. चला तर पुढे जाऊया आणि आजच्या सेशनला आपण इथे बघूया. ओके, नेमकं काय आहे ते. ओके, जस्ट एक वेळ आवाज कन्फर्म करते हा मी.
वेगवेगळे विषय प्रत्येकाने पूर्ण केलेले आहेत, तर डेफिनेटली ह्या बॅचला जॉईन.
चला तर काय असतो हा heating effect of electric current त्याला जाणून घेऊया. समजा when a conductor offers resistance to the flow of current, the work done by the electric current in overcoming this resistance is converted into heat energy. Actually हे 7th standard मध्ये दिलेलं आहे. ओके, हे काय आहे? 7th standard मध्ये दिलेलं आहे. 7th स्टँडर्डच्या हिशोबाने काय सांगितलं जात आहे बघा, की ज्या वेळेला एखादा कंडक्टर एखाद्या वाहकाला करंट जो फ्लो होतो आहे त्याला रोध निर्माण होतो आहे. ओके, वाहकातून करंट फ्लो होत असताना त्या करंटला जर रोध निर्माण होतो तर the work done by the electric current in overcoming this resistance. मग आता ह्या इलेक्ट्रिक करंटला काय करायचं आहे तर त्या होणाऱ्या रेझिस्टन्सला च्या अबव जायचं आहे किंवा त्याला ओव्हरकम करायचं आहे, त्याच्या पुढे निघून जायचं आहे. तर हे रेझिस्टन्सला ओव्हरकम करण्यासाठी हा इलेक्ट्रिक करंट जो कार्य करतो आहे, ओके, तर त्या कार्यामुळे काय होतो आहे तर हीट तयार होते आहे. Okay, that work done is get converted into heat energy. ते वर्क डन जे आहे ते काय तर उष्णता ऊर्जामध्ये कन्व्हर्ट होतं. ओके, सोबतच यालाच आपण काय म्हणतो तर विद्युत धारेचा औष्मिक परिणाम म्हणतो. ओके, यालाच काय म्हणतो आपण? विद्युत धारेचा औष्मिक परिणाम असं म्हणतो आहे. ओके, आता ऍप्लिकेशन ऑफ हीट एनर्जी आपल्याला कुठं मिळतं? This effect is used in a electric fuse wire. सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप सांगते आहे. हा, आता हे 7th स्टँडर्डचं मटेरियल आहे, मग 10th स्टँडर्डचं मटेरियल आहे. म्हणजे 10th मध्ये ह्या विषयावरती काय बोललेलं आहे, 7th मध्ये ह्या विषयावरती काय बोललेलं आहे, आणि त्यानंतर थोडंसं ऍडव्हान्स लेवलला जाऊन जूलचा जो लॉ आहे तो पण सांगते. प्रत्येक गोष्ट सांगते, समजून घ्या. This effect is used in a electric fuse wire for protecting household wiring. एवढंच इथे सांगितलेलं आहे. आता असं का केलं ना ते मी तुम्हाला पुढच्या स्लाइड्स वरती नक्की सांगणार.
मग ही जी गोष्ट आहे आता ही दिलेली आहे 10th स्टँडर्डला. ओके, कुठं दिलेली आहे? 10th स्टँडर्डला. काय म्हणतो 10th स्टँडर्डचं मटेरियल? तर whenever an electric current get passed through the conductor, it produces heat because of the hindrance caused due to the conductor to the current flow. ज्या वेळेला इलेक्ट्रिक करंट जो असतो, 10th स्टँडर्डचं म्हणणं काय, त्या वेळेला इलेक्ट्रिक करंट काय तर फ्लो होत राहतो. ओके, काय होत आहे? इलेक्ट्रिक करंट त्या ठिकाणी फ्लो होत राहतो. तर get pass to the conductor, it produces काय होत आहे तर हीट प्रोड्यूस करतो. कशामुळं? तर because of the hindrance cause due to the conductor to the current flow. Okay, तर करंट फ्लोला त्या ठिकाणी हिंड्रन्स प्रोड्यूस होतो आहे आणि त्यामुळं काय तर हीट जी आहे ती प्रोड्यूस होते आहे. ओके, काय होत आहे तिथे? Heat. After that, the total work done for overcoming this hindrance to the electric current produces heat in the conductor. Okay, आता याच्यामुळे काय झालेलं आहे, इथे कंडक्टरमध्ये हीट निर्माण झालेली आहे. This is referred to as heating effect of current. यालाच आपण काय म्हणतो आहे तर हीटिंग इफेक्ट ऑफ करंट बोलतो आहे. क्लिअर? ओके एव्हरीवन, काही प्रॉब्लेम नाहीये इथपर्यंत. जाऊयात आपण पुढं. त्यानंतर applications of heating effect of electric current हे कुठं कुठं आपल्याला बघायला मिळतं? तर इलेक्ट्रिक आयरनमध्ये असतं, इलेक्ट्रिक केटलीमध्ये, इलेक्ट्रिक कुकरमध्ये ही गोष्ट असते, ओव्हनमध्ये बघायला मिळते आहे, इमर्सन हीटरमध्ये, नायक्रोम वायरमध्ये. ओके, आता नायक्रोम वायरमध्ये पण हा हिटिंग एलिमेंट आहे. ओके, नायक्रोम वायर देखील इथे काय तर हिटिंग एलिमेंट म्हणून काम करतो आहे. तर एक्झॅक्टली काय घडतं ते तुम्हाला सांगते मी, जस्ट 2 मिनिटं. एक्झॅक्टली काय होत आहे समजून घ्या. It offers high resistance. त्यांनी काय केलं आहे तर हाय रेझिस्टन्स ऑफर केला to the flow of current, has a high melting point. Nichrome वायरच आपण इथे का वापरला? ओके, नायक्रोम वायरचाच आपण इथे का यूज केला ना ते तुम्हाला सांगते. It offers high resistance to the flow of current. Flow of करंटसाठी यांनी हाय रेझिस्टन्स दिलेला आहे आणि second thing, has a high melting point. त्या ठिकाणी काय आहे तर हाय मेल्टिंग पॉईंट पण आलेला आहे. तर अशा प्रकारे हे काय झालेलं आहे तर applications of heating effect of electric current यावरती बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. ओके, यावर पण काय होत आहे तर बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. ओके, आता नेक्स्ट सेशनकडे आपण वळूयात. The law that describes the heating effect of electric current is Joule's law. आणि याच्या संबंधित जो नियम आहे तो नियम कोणता आहे, त्याला आपण जूल्स लॉ असं म्हणतो. हा जूल्स लॉ तुम्हाला काय सांगतो तर which states that the amount of heat generated is directly proportional to the current flowing through a wire and the resistance of the material. Okay, काय बोललेलं आहे हे?
तर जी अमाऊंट ऑफ हीट या ठिकाणी प्रोड्यूस होते आहे, it is directly proportional, directly proportional असते, समानुपाती असते. कोणाच्या समानुपाती असते? तर directly proportional to the current flowing through a wire. Okay, current flowing through a wire म्हणजे वायरमध्ये फ्लो होणाऱ्या करंटला, आणि दुसरी गोष्ट आहे रेझिस्टन्स ऑफ the मटेरियलला, मटेरियलच्या रेझिस्टन्सला, म्हणजे करंटला आणि रेझिस्टन्सला दोन्हीला काय होतोय तो डिरेक्टली प्रपोर्शनल राहतो. तर मग हा जूल्स लॉ काय सांगतो आहे? H is equal to I square RT. Okay, सांगतोय तुम्हाला इथे तर H is equal to I square RT. हा एच काय आहे मग इथे? The amount of heat produced. Okay, H काय आहे? The amount of heat produced. I काय आहे इथे? The amount of electricity passing through the wire. Okay, काय आहे? I is equal to the amount of electricity passing through the wire. तिथून पास होणारी जी इलेक्ट्रिसिटी असते त्याबद्दलची माहिती दिल्या जाते. ओके, कळतं आहे तुम्हाला? Then the time taken for the heat generation, आणि टी काय आहे? The time for the heat generation म्हणजे ज्या वेळेला एखाद्या पदार्थातून एखाद्या पदार्थातून इलेक्ट्रिकचं वहन होत असतं, ते इलेक्ट्रिकचं वहन होत असताना जी उष्णता ऊर्जा तिथे तयार होते आहे, ही उष्णता ऊर्जा आपल्याला ह्या जूल्सच्या नियमानुसार काढता येते. मग ती आपण कसं काढतो आहे? तर H is equal to I square RT. H is equal to काय? I square RT. मग आय कोण आहे यामधला? तर सॉरी, एच म्हणजे amount of heat produce, I कोण आहे? The amount of electricity passing through the wire, then T कोण आहे? तर time taken for the heat generation. अशा पद्धतीने आपल्याला हे विधान जे आहे ते पूर्ण करता येतं. ओके, आता ना अजून एक गोष्ट आहे, हीट प्रोड्यूस साठी ना आपण एक अजून फॉर्म्युला वापरू शकतो आहे, H is equal to VIT. Okay, H is equal to V. तुम्ही म्हणाल की equal to IR. तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का? V is equal to IR. Okay, मग मी या ठिकाणी काय केलेलं आहे, तर मी या ठिकाणी फक्त V is equal to IR असं म्हटलं. मग R ची व्हॅल्यू मला पुट करता येते का? Yes, R is equal to V by I. Okay, काय तर R is equal to V by I. मग मी या फॉर्म्युल्यामध्ये काय केलं आहे, आय स्क्वेअरला जसं जसं ठेवलं, R च्या जागी मी काय केलं तर V by I घेतलं आणि डिव्हायडेड इंटू टी लिहिलं. ओके, इंटू काय केलं, टी लिहिलं. मग अशा प्रकारे हा I cancel झाला, यातला एक I cancel झाला आणि मला सरते शेवटी काय मिळालं तर IVT म्हणा किंवा VIT म्हणा. ओके, काय मिळालेलं आहे मला तर VIT किंवा IVT. तर ज्या वेळेला आर दिलेला नसतो, म्हणजे हे झालं याचं पहिलं इक्वेशन. ओके, हे काय झालं तर हिटिंग इफेक्टचं पहिलं इक्वेशन झालेलं आहे. मला एच काढता आला. आता ज्या वेळेला आर दिलेला नसेल त्यावेळेला मी अशा पद्धतीने काढू शकते आहे. म्हणजे हे झालं माझं सेकंड इक्वेशन. ओके, हे काय झालेलं आहे इथं सेकंड इक्वेशन. मग मला अजून काही लिहिता येऊ शकतं का? थर्ड इक्वेशन बनवता येईल का मला? येस, मला थर्ड पण इक्वेशन बनवता येणार आहे. ते कसं बनवता येणार? तर आता मी इथे काय करते, आर ची व्हॅल्यू पुट केली की नाही, आता आपण आय ची व्हॅल्यू पुट करून बघूया. म्हणजे I is equal to काय घेईल मी आता, I is equal to V by R. Okay, I is equal to आपण काय घेऊया तर व्ही बाय आर घेऊया. मग आता याची व्हॅल्यू ठेवू थर्ड नंबरला. मग एच is equal to काय होता आपला formula, I square R T असा होता की नाही. आता मी आय ची जागा घेते आहे. ओके, व्ही बाय आर, पण याचा काय आहे वर्ग. ओके, आणि into R T, V by R चा पूर्ण वर्ग आणि इंटू RT. मग आता काय होणार आहे इथे, तर definitely V square R square होणार की नाही. इथे काय होणार तर व्ही स्क्वेअर आर स्क्वेअर होणार आहे इंटू RT. मग यातला एक आर कटला, हा आर गेला. ओके, म्हणजेच मला आता शेवटी काय मिळत आहे, तर मला शेवटी मिळत आहे इथे H is equal to V square by R into T, V square divided by R into T. अशाही पद्धतीने आपण काय करू शकतो आहे तर फायनल आन्सर काढू शकतोय ज्या वेळेला आय दिला नसेल. ओके, ज्या वेळेला काय आहे त्या ठिकाणी आय दिले बाय आर. एक गोष्ट, आता व्ही बाय आर म्हणजे काय, तर शेवटी वेगळं काढलं बाय आर जर केलं तर काय मिळत आहे मला, तर आय मिळतो. हा फॉर्म्युला आपण करू शकतो. V square divided by R into T हे झालं माझं थर्ड इक्वेशन. तर अशा प्रकारे ज्या वेळेला पोटेन्शियल डिफरन्स दिला नसेल, व्ही दिला नसेल, त्यावेळेला तुम्ही I square RT या फॉर्म्युलानी हीट काढू शकता आहे प्रोड्यूस झालेली. ज्या वेळेला तुम्हाला आर दिला नसेल त्यावेळेला तुम्ही VIT या फॉर्म्युलानी हा एच कॅल्क्युलेट करू शकता आहे. आणि ज्या वेळेला तुम्हाला आय दिला नसेल तर V square by R into T H काढू. ओके, तर अशा प्रकारे हे काय होत आहे आपलं, तर जूल्सचा इफेक्ट होतो आहे. ओके, अशा प्रकारे हा काय होतो आहे आपला, तर जूल्स इफेक्ट होतो आहे. लक्षात ठेवायचं, तीनही इक्वेशन्स वरती मॅथमॅटिकल प्रॉब्लेम्स विचारले जातात. म्हणून हे कसे पाहिजे तुम्हाला, तर पाठांतर पाहिजे. फॉर्म्युलानी पाठांतर करा, तरी कॅल्क्युलेट करू शकले तरी पण चालेल. ओके, पुढे जाऊया आपण.
According to Joule's law of electric heating, काय आहे? Joule's law of electric heating, the amount of heat generated is proportional to the resistance of wire, the time duration for which current flow and the square of the current flowing through it, flowing through the circuit, that is equals to same. हा, म्हणजे H is equal to I square RT. Okay, हा फॉर्म्युला म्हणजेच काय आहे? तर H is equal to I square RT आहे. Clear everyone? काही प्रॉब्लेम नाहीये इथे. तर नेक्स्ट घेऊया आता. आता मग याचा वापर आपण कुठे कुठे केला आणि कशा पद्धतीने केला तेवढं सगळेजण समजून घ्या. इलेक्ट्रिक हीटर्स मध्ये आपण याला वापरलं. कुठे वापरलं आपण? इलेक्ट्रिकमध्ये हीटर्स अँड वॉटर हीटर्स मध्ये याचा वापर केला. काय आहे आता बघा, These appliances use nichrome. आता इलेक्ट्रिक हीटरमध्ये आणि वॉटर हीटरमध्ये आपण कशाचा वापर केला? नायक्रोमचा वापर केला. ओके, आता nichrome which has a high resistance. मगाशीच तुम्हाला मी सांगितलं का आपण इथे नायक्रोमच वापरतो आहे, कारण की नायक्रोमचं रेझिस्टन्स काय आहे? खूप जास्त आहे. ओके, नायक्रोमचं रेझिस्टन्स कसं आहे? तर अतिशय जास्त आहे. Then electric bulb आपण वापरतो आहे. The filament of an electric bulb is made up of tungsten. कशाची बनलेली आहे फिलामेंट? तर टंगस्टनची बनलेली आहे. Which has high melting point, ज्याचा काय आहे? पॉइंट आहे. Okay, heaters use nichrome which has high resistance. त्याचा हाय वापरला आपण. The filament of an electric bulb is made up of tungsten. कशाचा बनलेला आहे तो? टंगस्टनचा बनलेला आहे. Which has a high melting point, ज्याचा काय आहे तर मेल्टिंग पॉइंट कसा आहे तर खूप जास्त राहतो. ओके, मेल्टिंग पॉइंट कसा आहे त्याचा खूप जास्त आहे. ह्या दोन्ही गोष्टी टंगस्टनचा फिलामेंट आणि नायक्रोम, इलेक्ट्रिक हीटरमध्ये आपण नायक्रोमची वायर वापरलेली आहे आणि इलेक्ट्रिक बल्बमध्ये आपण काय केलेलं आहे तर टंगस्टन वापरलेलं आहे. डेफिनेटली टंगस्टनचा पण मेल्टिंग पॉइंट कसा असतो? जास्त असतो. ओके, then आता एक्झॅक्टली काय होतं म्हणजे बघा, मी सेकंड स्टँडर्ड मटेरियल सांगताना फ्यूज वायर बद्दल बोलली होती. सेकंड स्टँडर्डचं मटेरियल सांगताना आपण फ्यूज वायर बद्दल बोललो होतो, तर तीच गोष्ट आता पुन्हा सांगते आहे. When flows through a circuit, ज्या वेळेला फ्यूज वायर मेल्ट्स, काय होतं? फ्यूज वायर मेल्ट होते. Connect the आणि ज्याच्यामुळे काय झालं तर जे सर्किट असतं त्याचा सप्लाय डिस्कनेक्ट होऊन जातो. ओके, जसं आता 2 दिवसापूर्वी मी खाली ठेवत असते तर प्रकाशासाठी, तर ज्या वेळेला ही ट्यूबलाईट ठेवलेली होती आणि त्यावेळेला आपण ही ज्या वेळेला वायर लावली, ओके, काय झालं, अचानकपणे माझे सगळे लाईट्स बंद पडले. ओके, काय झालं, अचानकपणे सगळे लाईट्स बंद पडले. मग पाहिलं तर एक खटका पडलेला होता. ओके, त्यानंतर पुन्हा काय झालं तर पुन्हा मी ती वायर लावली, जशी लावली सगळं बंद झालं. म्हणजे याचाच अर्थ इथे काय होत आहे तर disconnect the circuit from the supply. This is because the large amount of heat produced by the large current causes the fuse wire to melt. Okay. काय झालेलं आहे या ठिकाणी तर लार्ज अमाऊंट ऑफ हीट, या ठिकाणी खूप मोठ्या अमाऊंटमध्ये हीट प्रोड्यूस झाली जी की लार्ज करंट इथे आलेला होता, causes the fuse wire melt. आणि त्यामुळं जी फ्यूज वायर होती ही काय झालेली आहे, मेल्ट झालेली आहे आणि म्हणून तो सप्लाय जो होता तो काय झालेला आहे तर डिस्कनेक्ट झालेला आहे. राहील लक्षात? काय झालं तर this is because the large amount of heat produce, खूप जास्त अमाऊंटमध्ये हीट प्रोड्यूस झालेली होती by the large current, large करंटमुळे large heat produce झाली आणि because of that fuse wire तो काय झालेला आहे तो मेल्ट झाला आणि अशा प्रकारे काय तर ती इलेक्ट्रिसिटी सप्लाय थांबला, त्याच्यामुळे पुढे होणारा जो धोका असतो तो थांबतो. ओके, तर हे झालं आजचं आपलं लेक्चर. लेक्चर कसं वाटलं ते नक्की सांगा. लेक्चर जर आवडत असेल तर याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एक वेळा सांगते, ही जी शिखर बॅच आहे कंबाईन परीक्षेच्या गट ब आणि क करिता उपयुक्त असलेली सगळ्या वेल नॉन एज्युकेटर्सकडून ऑल वेगवेगळे सब्जेक्ट्स कंप्लीट केलेले आहे. माझ्या सायन्सच्या या ठिकाणी नियर अबाउट 60 लेक्चर्स आहे, म्हणजे टोटल बॅचमध्ये 400 प्लस लेक्चर आहे. मला सगळं 400 प्लस लेक्चर फक्त आणि फक्त 599 रुपयाला. It is too much, म्हणजे एक तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तर या संधीचा नक्की फायदा घ्या आणि शिखर बॅचला ॲडमिशन्स घ्या. ओके, चालेल, चला तर आता थांबूया. Thank you very much to all of you. Bye bye, see you again.